मंडळी, लवकरच रानूत खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणीना गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News माध्यमातून तुम्हापर्यंत. चला तर मग आमच्या चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
शिरपुर तालुक्यातील खरदे पाथर्डे येथे बनावट दारूचा मिनी कारखाना उद्ध्वस्त. शिरपुर शहर पोलिसांची धडक कारवाई, लाखोचा माल जप्त. शिरपुर तालुक्यातील खरदे पाथर्डे शिवारात शिरपुर शहर पोलिसांची रात्रीच्या सुमारास धडक कारवाई करत बनावट देशी विदेशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त करून लाखोचा माल जप्त केला आहे. शिरपुर तालुक्यातील खरदे पाथर्डे शिवारात स्वप्नील भाऊसाहेब पाटील यांच्या शेताच्या झोपडीत स्पिरिटपासून बनावट देशी विदेशी दारू बनवण्यात येत असल्याची गुप्त माहिती शिरपुर शहर पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक संजय सानप यांना मिळाली होती. पोलीस अधीक्षक विश्वासराव पांढरे, अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे, डीवायएसपी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान वाघ, किरण बागुल, ललित पाटील, स्वप्नील बांगर, अमित रणमळे, मुकेश पावरा, नरेंद्र शिंदे, तुकाराम गवळी, महेंद्र सपकाळ कार्यवाही करत अठ्ठेचाळीस नग असणारी चाळीस खोके दोन लाख अडुसष्ट हजार आठशे रुपये किमतीचे बनावटी देशी विदेशी दारूसह बनावट दारू बनवण्यासाठी वापरले जाणारे स्पिरिट, ड्रम, can, रिकाम्या काचेच्या बाटल्या आदी साहित्य एकूण तीन लाख बावन्न हजार दोनशे पाच रुपयाचा माल जप्त करण्यात आला.
काल दिनांक अठरा जानेवारी रोजी गोपनीय बातमीदाराद्वारे बातमी मिळाली की स्वप्नील भाऊसाहेब पाटील हा त्याचे खरदे पाथर्डे येथील शिवारातील शेतात एका झोपडीत बनावट देशी दारू विदेशी दारू तयार करत आहे. त्यावरून माननीय पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे सो तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो विवेक पानसरे तसेच संदीप गावित हे माननीय एस डी पी ओ शिरपूर यांचे मार्गदर्शनाखाली सोबत A P I Wagh, P S I Bare, P S I Mandekar, staff Amit Ranmale, Swapnil Bangar तसेच इतर स्टाफसोबत छापा घातला असता त्या ठिकाणी स्वप्नील भाऊसाहेब पाटील हा विदेशी दारूसह व कच्च्या मुद्देमालासह मिळून आला. त्या ठिकाणी जवळजवळ इम्पेरियल ब्लूचे चाळीस बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये अठ्ठेचाळीस दा बाट बाटल्या, याप्रमाणे एकोणीसशे वीस बाटल्या तसेच कच्चे साहित्य, स्पिरिट, ब्लेंड व इतर मुद्देमाल मिळून आला. सदर मुद्देमाल जवळजवळ साडेतीन लाख रुपये किमतीचा आहे. त्याबाबत अजून एका आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. पुढील तपास पी एस I Mandekar करत आहेत.